समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मी आपला शुभचिंतक विजय पाटील, प्लॅन्टो कृषी तंत्र अर्थात Pulsar bioproducts private limited Goa या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अचलपूर तालुक्यातील प्रयोगशील शेतकरी श्री विशाल तिखिले सर यांच्या केळी बागेमध्ये आपण आलो आहोत. तर विशाल सर यांनी सुरुवातीपासून पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून उत्कृष्ट अशी केळी बनवलेली आहे. सर्वप्रथम आपण प्लॅन्टो कृषी तंत्र ही काय संकल्पना आहे हे आपण समजून घेऊयात. प्लॅन्टो कृषी तंत्र म्हणजे भारतीय समुद्र विज्ञान संस्थेने विकसित केलेल्या तंत्रावर आधारित हे जैविक उत्पादन असून प्रत्येक पिकाच्या उत्पादन वाढीसाठी प्लॅन्टोची जैविक उत्पादने खूपच परिणामकारक दिसून आलेली आहेत. तर कंपनीने शेतकऱ्यांना प्लॅन्टो कृषी तंत्र वापरण्यास सोपं व्हावं आणि त्यांचं उत्पादन वाढ व्हावी त्यासाठी अतिशय साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये कंपनीने प्रत्येक पिकाचं एक शेड्यूल तयार केलेलं आहे. हे बघूया आपण, हे केळीचं शेड्यूल आहे. केळीवरती विद्यापीठाच्या शिफारसीनुसार रासायनिक खताच्या मात्रा व त्यासोबत प्लॅन्टो कृषी तंत्राचे न्यूट्रिशन कसे वापरायचे आणि ते वापरून केळी पिकामध्ये किंवा विविध पिकामध्ये कस कशा पद्धतीने उत्पादन वाढवायचं, अतिशय साध्या सोप्या सरळ भाषेत शेड्यूल डेव्हलप केलेला आहे. ह्या शेड्यूल शेड्यूलचा वापर करून नक्कीच शेतकरी बांधव आपल्या पीक उत्पादन वाढीमध्ये तब्बल तीस ते चाळीस टक्क्यांनी उत्पादन वाढवू शकतात. तर विशाल सर यांनी सुरुवातीपासून पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून उत्कृष्ट अशी केळी बनवलेली आहे. तर चला आपण जाऊ जाणून घेऊया पथरोड येथील प्रयोगशील शेतकरी श्री विशाल तिखिले सर यांच्याकडूनच.
नमस्कार, माझं नाव विशाल नरेंद्रराव तिखिले, पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये चार हजार कंदांची मी लागवड केली आहे. लागवड केल्यानंतर दहा दिवसांनी पहिल्या ड्रेंचिंगमध्ये मी प्लॅन्टो ड्रीप, पी स्टीम, बुरशीनाशक, प्लॅन्टो मायक्रो यांचा वापर केला.
विशाल दादा, आपण कंदांची जशी लागवड केली तर कंदाच्या लागवडीच्या वीस दिवसानंतर आपण पहिल्या खतांची पायाभरणी केली. तर पहिला रासायनिक खताचा डोस आपण ह्या केळीला काय टाकलेला होता?
लागवडीनंतर वीस दिवसांनी डी ए पी, पोटॅश आणि युरिया आणि प्लॅन्टो दाणेदार याचा वापर केला.
लागवडीच्या दीड महिन्यानंतर केळीच्या जोमदार वाढीसाठी, पोंगे भरणीसाठी तुम्ही काय काय प्रॉडक्ट वापरले ते सांगा.
अ, पोंगे भरण्याकरता दीड महिन्यानंतर मी प्लॅन्टोझाईम, पी स्टीम, बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांचा वापर केला.
लागवडीपासून दोन महिन्यानंतर आपण केळीवरती काही प्रमाणात करप्याचा प्रादुर्भाव दिसून आला होता. तर करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपण या केळी बागेला पहिली फवारणी घेतली होती. तर त्या पहिल्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरलं होतं ते सांगाल?
पहिले फवारणी करता मी ऑर्नेट, पी स्टीम आणि प्लॅन्टोझाईम याचा वापर केला होता. त्यानंतर मी दुसरी फवारणी प्लॅन्टो जी ए, पी स्टीम आणि ब्लास्टर यांची केली. पण दुसऱ्या फवारणी व्हायरस करता प्लॅन्टो जी ए, पी स्टीम आणि ब्लास्टर यांचा वापर केल्यामुळे शंभर टक्के व्हायरस आटोक्यात आला आणि पानामधील इंटरनल डिस्टन्स योग्य प्रकारे वाढ झाली. प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळे इतर बागेच्या तुलनेत माझ्या बागेत करपा आणि व्हायरस हा शंभर टक्के आटोक्यात आला.
सहा महिन्यानंतर ह्या केळी बागेमध्ये निसवा सुरू झाला, तर एकसारखा निसवा निसवा व्हावा त्यासाठी तसंच केळीची संख्या चांगली मिळण्यासाठी, फण्यांची संख्या चांगली मिळ- मिळण्यासाठी आपण ठिबकद्वारे प्लॅन्टोचे काही प्रोडक्ट सोडले, तर आपण कुठल्या प्रोडक्टचा वापर केला?
केळीला सहा महिने झाल्यानंतर घडांची जंदन एकसारखी होण्याकरता ठिबकद्वारे प्लॅन्टो ड्रीप, पी स्टीम आणि तेरा झिरो पंचेचाळीस यांचा वापर केला आणि घडाला शायनिंग येण्याकरता आणि घड व्यवस्थितपर्यंत भरण्याकरता फवारणी त्यावर फवारणी प्लॅन्टो हार्टी प्लस ऑर्नेट आणि पी स्टीम यांचा वापर केला. प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळं माझ्या केळीत मी कंद लावल्या असल्याने आणि त्यांचा केळीची जंदन झाल्यानंतर व्यापारी जेव्हा आले तेव्हा त्यांनी मला म्हटले की जसं हे रोपं लावलेली आहे, ही कंदांची बाग नस नाही आहे, कारण अस्सी टक्के जंदन झालेली आहे केळीत आणि लांब वाता आणि घडाचं वजन हे प्लॅन्टो ड्रीपच्या वापरामुळे मला त्याचा अनुभव आला आहे आणि इतर बागांपेक्षा मला चकाकी, मालाचं वजन आणि शायनिंग यात फार मोठा बदल दिसतो दिसत आहे. त्यामुळे माझी बाग लवकर खाली होईल आणि भावामुळे आणि प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे मग माझ्या उत्पन्नात भरघोस वाढ होण्यात मला हातभार लागला आहे. प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळे मला एक प्रत्येक झाडाला आठ रुपये हा खर्च आलेला आहे आणि त्या त्या घडामध्ये सात ते आठ किलोची वाढ झालेली आहे. प्लॅन्टो कृषी तंत्र मी केळीवर जरी यावर्षी पहिल्यांदा वापरलं, परंतु माझ्याजवळ संत्रा असल्यामुळे मी दहा वर्ष जुना त्याचा ग्राहक आहो आणि त्या प्लॅन्टो कृषी तंत्रावर मला पूर्ण विश्वास असल्यामुळे मला त्यातून शंभर टक्के फायदा मिळालेला आहे. संत्र्यावरही मिळाला आणि केळीवरही मिळाला. तर इतर शेतकऱ्यांना माझं हेच सांगणं आहे की बाकी गोष्टींना बळी न पडता प्लॅन्टो कृषी तंत्रावर आपण विश्वास ठेवून त्याचे प्रोडक्ट वापरून आपले उत्पन्नात भरभराट वाढ करा.
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.